चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जयसिंगपूरचे तीन पोलीस कर्मचारी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांचा आदेश. कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी जयसिंगपूर येथील पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी विशाल खाडे, अमोल अवघडे व विजय पाटील या तिघांना निलंबित करण्यात आले आहे. याबाबतची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केली. दरम्यान, अवैध व्यावसायिकांशी लागेबांधे असल्याच्या तक्रारीवरून निलंबनाची कारवाई झाल्याचे समजते. या कारवाईमुळे पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. निलंबित कार्यकाळात तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी कोल्हापूर मुख्यालय येथे राखीव पोलीस निरीक्षक या ठिकाणी हजेरी देण्यात यावी. तसेच पोलीस उपअधीक्षक कोल्हापूर यांच्या परवानगीशिवाय मुख्यालय सोडण्याचे नाही, असेही आदेशात म्हटले आहे. दरम्यान, या कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी शहरातील राजकीय नेत्याबरोबरच व्यापारी, व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी 8 महिन्यापूर्वी केली होती. यातूनच ही कारवाई झाल्याचे समजते. गुरुवारी ही कारवाई झाल्याचे समजल्यानंतर शिरोळ तालुक्यातील पोलीस प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.